तुळशीची वाळलेली काडी घरात या ठिकाणी ठेवल्याने घरावर कितीही मोठे संकट आले तरी ते दूर होऊन लक्ष्मीच्या कृपेने पतीची व मुलांची भरभराट होते. उठून या प्रांतकाळी तुळस वंदावे माऊली, तुळस संतांची सावली मुकुटे वाहिले विष्णूने. तुळस असे ज्याच्या दारी लक्ष्मी वसे त्याच्या घरी, श्रीहरी क्रीडा करी स्वानंदी. तुळशीविना ज्याचे घर ते तव जाणारे, अघोर तेथे वसती यमकिंकर आज्ञा आहे. तुळशी वृंदावन ज्याच्या घरी त्याचे प्रसन्न श्रीहरी. तुळशी वृंदावन जे करी प्रदक्षिणा, जन्म मरण आहे त्यांना नाही नामा म्हणे आहे. तर याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये तिच्या घरांच्या अंगणामध्ये ज्या घरांच्या अंगणामध्ये तुळस नाही तर ते अघोर मानले जाते, भयंकर मानले जाते. घरामध्ये त्या ठिकाणी यमदूतांचे वास्तव असते ईश्वराची आज्ञा म्हणून. आणि ज्यांच्या घरामध्ये अंगणामध्ये तुळशी वृंदावन आहे त्यांच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची नेहमीच कृपा असते. ज्या घरामध्ये सकाळी तुळशीची पूजा केली जाते, तुळशीच्या प्रदक्षिणा घातल्या जातात, त्या घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. त्या कुटुंबावर, त्या घरावर नेहमी लक्ष्मी मातेची कृपा आशीर्वाद असतो आणि त्या घराची नेहमी भरभराट झालेली दिसते. तुळशी माता ही लक्ष्मी मातेचे स्वरूप असल्यामुळे असे म्हणतात की ज्याच्या घरी असे तुळस त्याच्या घरी लक्ष्मी पाणी भरी. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी. तुळशीच्या एका काडीचे महत्त्व जाणून घ्यायचं जाणून घेणार आहोत. म्हणजे आपल्या घरात अंगणातील तुळस जी सुकलेली तुळस असते ती तुम्ही फेकून न देता तर त्याच्या सुकलेल्या वाळलेल्या काडीचा आपण कशा प्रकारे उपयोग उपयोग करू शकतो, जेणेकरून या तुळशी मातेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव नेहमी आशीर्वाद राहील आणि तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमी पडणार नाही, आपल्या घराची भरभराट कायम राहील. आणि म्हणूनच आपल्या अंगणातील तुळस जर सुकली असेल तर ती फेकून न देता पण त्याचा हा प्रभावी उपाय आपण करणार आहोत, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होईल. आता आपण पाहूयात की तुळशीचा उपाय हा कसा करायचा आहे, तुळशीच्या काडीचा उपाय कसा करायचा आहे, तुळशीची वाळलेली काडी कुठे ठेवायची आहे हे जाणून घेऊ. आपण आपल्या अंगणातील तुळशीला रोज जल अर्पण करतो, रोज तिची पूजा करतो, तुळशीजवळ दिवा लावत असतो, दिवा प्रज्वलित करत असतो. परंतु आपण कितीही तिची काळजी घेतली तर ती कधी कधी आपल्याला अंगणातील तुळस ही सुकून जाते किंवा ती कोरडी पडते. अशा वेळी आपण काय करावे हे आपल्याला समजत नाही. तर असे आपल्या अंगणामध्ये वाळलेली सुकलेली तुळस ठेवू नये असे म्हटले जाते आणि म्हणूनच आपल्याला लगेच ती तुळस तिथून काढायची असते.
आणि त्या ठिकाणी आपल्याला तुळशीचे नवीन रोप आणून लावायचे आहे. आणि जर तुळस खालच्या बाजूने हिरवी असेल आणि जर वरच्यावरच फक्त तुळशीच्या काड्या सुकल्या असतील तर किंवा कोरड्या पडल्या असतील तर त्या आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आपण काहीही झाले तरी आपण वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदीमध्ये विसर्जित करायची नाही, कारण तुळस ही लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे. आता या तुळशीच्या वाळलेल्या काड्या ज्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर या काड्या उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला या काड्यांची एक बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. या छोट्या छोट्या काड्या करून त्याच्या मिक्सरमध्ये आपण टाकून त्याची पावडर करून घ्यायची आहे किंवा टेचूनसुद्धा तुम्ही पावडर करू शकता. तुम्हाला कशा प्रकारे शक्य होईल त्याप्रमाणे मग तुम्ही मिक्सरमधून देखील बारीक करून घ्या किंवा त्यानंतर ती पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे. त्यानंतर ही बारीक पावडर चाळून घेतलेली तुळशीची एका सुकलेल्या डब्यामध्ये भरून ठेवायची आहे आणि सकाळी दररोज देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना, त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीच्या काड्यांची पावडर जी असते, जी आपण केलेली पावडर आहे, तर ती पावडर भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोला किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला किंवा भगवान श्रीहरींची मूर्ती असेल तर त्याला दररोज देवपूजा करताना ही पावडर आपल्याला लावायची आहे. असे भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे. तुळशी माता भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी असल्यामुळे आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना आणि बाळकृष्णांना तुळशीच्या पावडरचा टिळा लावायचा आहे, जेणेकरून आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मी सहज असे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे. तुळशी माता भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी असल्यामुळे आपल्याला दररोज सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना आणि बाळकृष्णांना तुळशीच्या पावडरचा टिळा लावायचा आहे, जेणेकरून आपल्यावर, आपल्या कुटुंबावर माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंचा देखील आशीर्वाद राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होईल आणि आपले भगवंत आपल्या पूजेचा स्वीकार करतील. आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे लक्ष्मीला तुळशीचा टिळा त्यांना लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर या तुळशीच्या पावडरचा टिळा देखील आपण लावू शकतो. यामुळे आपले मन देखील शांत राहतं आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार देखील होतो, ऊर्जेचा संचार होतो आणि आपल्या आपला आत्मविश्वास देखील वाढतो.
आपलं मान आपलं मन एकाग्र होतं, आपलं प्रत्येक कामांमध्ये मन लागण्यास सुरुवात होते. आणि तुमच्याकडे जी तुळस आहे तर ती खूप जर खूप मोठी असेल आणि तिची पावडर जर जास्त झाली असेल आणि ती तुमच्या कुटुंबामध्ये काही व्यक्तींना काही व्यक्तींना शारीरिक जर समस्या असतील किंवा अडचणी असतील तर त्यांनी दररोज सकाळी या तुळशीच्या पावडरमध्ये मध मिक्स करून ग्रहण केलं तर त्यांना नक्कीच याचा फायदा होतो. यामुळे आपल्या शारीरिक आणि मानसिक कोणतीही समस्या असेल आणि काही अडचण असेल तर शरीराच्या कोणत्याही भागांमध्ये काही त्रास असेल तर ते सर्व काही या तुळशीच्या पावडर आपण ग्रहण केल्यामुळे निघून जातील. त्याचबरोबर आपल्यामध्ये काही निगेटिव्ह किंवा ही कोणती नकारात्मक ऊर्जा असेल, दुसऱ्या दिवशी आपल्याला आपली सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी आपल्या दिवे लागण्याच्या वेळेला आपण हे पाणी तयार केलेलं आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणताही कोपरा रिकामा राहणार नाही अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पाणी याचं घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. असे केल्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती निघून जाणार आहे आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीने देखील रोज संध्याकाळी झोपताना तुळशीचे चार पाच पाने आणि तुळशीच्या काड्या दोन तीन वाळलेल्या काड्या एका ग्लासभर पाण्यात टाकून ठेवायच्या आहेत आणि दररोज सकाळी उपाशीपोटी हे पाणी प्यायचं आहे. यामुळे तुमच्या आरोग्यामध्ये देखील हळूहळू सुधारणा होईल. तुमचे जे काही शारीरिक आजार असतील तर ते त्यामुळे दूर होण्यास मदत होतील. त्याचबरोबर तुम्ही खूप मेहनत करत असाल, प्रयत्न करत असाल तरी देखील तुमच्या नोकरीमध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये सतत अडचणी येत असतील, तुमची प्रगती होत नसेल किंवा काहीही कुटुंबावर सतत अडचणी विघ्न येत असतील तर आपल्याला आपल्या तो आपल्याला तुळशीचे तीन चार पाने घ्यायचे आहेत, तुळशीच्या काड्या घ्यायच्या आहेत आणि त्या तीन दिवस तुम्हाला हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आणि त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर आपण ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर घराच्या आग्नेय कोपऱ्यात तुम्हाला तुळशीचे रोप लावायचे आहे किंवा आग्नेय कोपऱ्यात तुम्हाला तुळशीची कुंडी ठेवायची आहे आणि त्या तुळशीच्या रोपाला नियमित पाणी घ्यायचं आहे, पाणी द्यायचं आहे आणि तुळशीला आपल्याला नेहमीच तुपाचा दिवा दररोज प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या मुलीचा विवाह जमत नसेल तर तुमच्या मुलीला नियमित तुळशीला पाणी अर्पण करायला सांगायचं आहे. तुळशीला जल अर्पण केल्याने तुमच्या मनातील इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहेत. त्याचबरोबर तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होते. त्याचबरोबर घरामध्ये, कुटुंबामध्ये, व्यवसायामध्ये जर काही विघ्न अडचणी येत असतील तर शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे तुम्हाला शुक्रवारी माता लक्ष्मीला मंजिरीसह तो अर्पण करायचा आहे.
आणि शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरी मिठाई नैवेद्य स्वरूपात अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला ही अर्पण केलेली मिठाई घरातील कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद स्वरूपात खायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर सदैव राहण्यासाठी आणि आपल्याकडे कोणत्याही कामात विघ्न अडचणी येऊ नयेत आणि आपले घर धनधान्याने भरावे यासाठी लाल रंगाची वस्त्र घ्या. हा उपाय तुम्ही कधीही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता, कारण दोन्ही वार हे आपल्या माता लक्ष्मीचे वार आहेत. आणि त्या दिवशी तुम्हाला लाल रंगाच्या वस्त्रावरती तुळशीचे चार ते पाच काड्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हे माता लक्ष्मी समोर ठेवून याची विधी याची विधिवत पूजा करायची आहे. यानंतर या तुळशीच्या काड्यांसोबत दोन अखंड लवंग देखील तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यानंतर याची विधिवत पूजा करायची आहे. याला दूध नैवेद्य दाखवायचा आहे, दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील विघ्न दूर व्हावे, आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर याची पोटली बनवून तुम्ही ती तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमच्या व्यवसायाच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये पाकिटमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात तुळशीच्या वाळलेल्या काड्या टाकलेल्या आहेत, त्या आंघोळीनंतर तुम्ही एका झाडाच्या कुंडीत टाकू शकता किंवा त्या काड्या साठवून तुम्ही नदीमध्ये देखील विसर्जित करू शकता. कारण तुळशी माता आता लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे त्या काड्या तुम्हाला इकडे तिकडे कुठेही फेकून न देता योग्य ते योग्य ठिकाणीच तुम्हाला विसर्जित करायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धनधान्याचा साठा आहे, त्या धनधान्याच्या साठ्यामध्ये देखील तुम्ही या तुळशीच्या वाळलेल्या काड्या ठेवू शकता. तुम्हाला आयुष्यभर धन आणि धान्याची कमी कधीही कमतरता भासणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला या वाळलेल्या काड्यांच्या तुळशीच्या काड्यांचा उपयोग करून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद मिळवायचा आहे आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर यामध्ये वाढ करायची आहे. तसेच तुळशीची वाळलेली काड्यांची पावडर नेहमी तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या कुटुंबावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.